याचं एक जिवंत व्यक्तिमत्व आहे. जेथे अन्याय झाला तेथे तलवार उचलली आणि जनतेचं रक्षण करायची वेळ आली तेव्हा स्वतःला झोकून दिलं. शिवाजी महाराज हे पराक्रमाचं एक उत्तम उदाहरण आहे. आजच्या लहान आणि तरुण पिढीला त्यांच्याकडून शिकण्यासाठी बरेच प्रेरणादायी विचार आहेत. तर आजच्या या पवित्र दिवशी आपण त्यांच्या विचारांची ज्योत मनात पेटवूया आणि मी अध्यक्ष साहेबांना विनंती करते की त्यांनी प्रतिमेचं दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करावी.
शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये दीपप्रज्वलनाला आणि संस्काराला खूप महत्व आहे. त्या दिव्यांच्या प्रकाशामध्ये अंधार दूर होऊन त्या ठिकाणी ज्ञानाचा आणि सज्ञानाचा प्रकाश त्या ठिकाणी पडतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपानं अन्याय दूर करण्यासाठी त्यांच्या कर्तृत्वाचा प्रकाश या महाराष्ट्र भूमीवरती पडला, अखंड हिंदुस्थानावरती त्याचं तेज पसरलं. अशा छत्रपती शिवाजी महाराजांना आज आपण वंदन करणार आहोत. महाराजांच्या शिल्पाकृतीस पुष्पहार अर्पण केला जाणार आहे. तरी मला वाटतंय आपण सर्व उपस्थित आहात, तर मला वाटतं उभा राहिला तर खूप छान होईल. आपण उभा राहावं. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान देष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रशास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय शिवाजी, जय भवानी. पार्वती पते शिव हर हर महादेव.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती, गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान देष्टित, न्यायालंकार पंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, पौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज, योगीराज, हिंदवी स्वराज्य संस्थापक, श्रीमंत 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 राजा शिवछत्रपती महाराजांचा जय भवानी, हर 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 हर
जय शिवाजी, महादेव, महादेव.
अंगणातली तुळस, गोठ्यातली गाय आणि घरातली माय यांच्यावर कोणी वाकडी नजर केली त्याची गय केली जाणार नाही. जय भवानी.
तुम्हा सर्वांना खबर आहे का, इतक्या वर्षानंतर एका वीराचा जन्म झालाय.
हो का?
कोणाच्या घरात? भोसलेच्या घरात. चला चला पाहूया. दाखवा आमचा वीर. किती गोड आहे.
नाव काय ठेवणार ह्याचं?
आमच्या मुलाचं नाव ठेवणार शिवाजी. किती गोड नाव आहे. दृष्ट ना लागो बाळा.
अंगड घालून त्याच्या पायी घुंगर माळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा. लिंब लोण उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा. लिंब लोण उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. कौसल्येचा राम कसा हा लाल यशोदेचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे. जाग रे बाळा जाग रे.
जोरदार टाळ्या होऊया त्या मुलांसाठी.
देव वर्धिष्णु विश्ववंदिता शहाशायो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते.
दिवस कोणता आहे?
19 फेब्रुवारी 1630.
हा, बरोबर. आता थोडेसे कठीण प्रश्न आहेत. शिवाजी महाराजांनी कोणत्या किल्ल्यावर प्रथम झेंडा फडकवला?
राजगड एक राजगड हिचा उत्तर बरोबर आहे, पण राजगड ही पहिली राजधानी होती. त्याच्यानंतर रायगडावरती काय केली, स्थलांतरित करण्यात आली. रायगड ही नंतर शेवटची राजधानी रायगड आहे.
महाराजांच्या सैन्याचे प्रमुख अंग कोणते होते? नौदल. शिवाजी महाराजांनी उभारलेली आरमाराची पहिली बंदरे कोणती? मोठी माणसं सुद्धा उत्तरं देऊ शकतात. सिंधुदुर्ग आणि विजयदुर्ग. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणी केला? गागाभट्ट. हिंदवी स्वराज्य ही संकल्पना कोणी मांडली? छत्रपती शिवाजी महाराज. तेच आपल्या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक होते.
भारतातील सर्वात मोठा सागरी किल्ला कोणता आहे? मुरुड जंजिरा हा सगळ्यात मोठा किल्ला आहे. अफजल खानाचा वध कोणत्या किल्ल्याच्या पायथ्याशी झाला? प्रतापगड. म्हणून त्या किल्ल्यालाच नाव दिलेलं आहे प्रतापगड. ठीक आहे, इथे काय आपली परीक्षा नाही आहे, थोडंसं मनोरंजन आणि थोडंसं आपल्याला महाराजांच्या विषयी, त्यांच्या कार्यकर्तृत्वाविषयी माहिती अपेक्षित आहे आणि ही माहिती आपण पुढच्या पिढ्यांच्या पर्यंत पोहोचवायची आहे, याच्यासाठी हा छोटासा प्रयत्न आहे. मला वाटतंय कार्यक्रम आपण संपन्न केलेला आहे. पुन्हा एकदा सगळ्यांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. हर हर महादेव, हर हर महादेव.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी. जय. जय. जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी.
हर हर
आई घुंगरवाळा राजसरूपण डोई टोपण पाहून चुकतो चाळा. लिंब लोण उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. राजसरूपण डोई टोपण पाहून चुकतो चाळा. लिंब लोण उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. कौसल्येचा राम जसा हा यशोदेचा झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. आई घुंगरवाळा राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा. लिंब लोण उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा. लिंब लोण उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. कौसल्येचा राम जसा.